आपल्या वारीचा प्रवास आता बऱ्हाणपूर फाटा खडमिशन या ठिकाणी दुपारच्या विसाव्याकडे प्रस्थान करत आहे. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल the Traveller.
चपात्या लाटण्यासाठी दोन चार महिला उठा, चपात्या लाटण्यासाठी उठा, नाही तर मग इथं वारं तरी घ्या.
भगवा मागायला मला बाई कशाची गरज, करोनिया साध बाई निघाले माळी दादाला दिलं हरवेली. अंबाबाई लाग माझा येडा बाईला, अंबाबाई लाग माझा येडा बाईला.
माऊली काय बनवता तुम्ही सांगा ना, बनवता बनवता.
माहिती जोडायला लागते, बँकेला पैसे भरायला लागतं. कुठे बँक तुमची ती?
आमची बँक ना, आमची काय रिझर्व्ह बँक आहे.
त्याच्यात पैसे भरायला लागेल ना बँकेला.
तुम्ही तुम्ही कधी पण भरा पैसे, काय हरकत नाही. माहिती सांगा.
माहिती आता कसं सांगू तुम्हाला, माझं त्यातलंच पैसे ते भरायला लागतील.
हां,
हो.
भरून टाकतो आम्ही पैसे तुमचं, तुमचे पैसे भरून टाकतो आम्ही.
हा हाय, भरून टाकताय बरोबर आहे.
आता सरकारने चालू केलं की लाडकी बहीण योजना, सरकारने चालू केलं की लाडकी बहीण योजना.
कष्ट केल्याशिवाय काय करतोय? सरकारने केलंय चालू, बरोबर आहे तुमचं.
हां,
वारी का करावी? कारण क्रमांक पाच, प्रेम. लेक जेव्हा माहेरला जाते तेव्हा तिची आई बरोबर होणारी भेट आणि वारकऱ्यांची त्यांच्या विठू माऊलीशी होणारी भेट हे जणू सारखंच.
चला.
अपेक्षित हेच आहे की माहेर म्हणजे प्रेमाची जागा. इथे द्वेष नसतो, वाद नसतो, असतो तो शुद्ध भाव, प्रेम. वारीमधला भावही यासारखाच शुद्ध असतो. हा भाव असतो तो शुद्ध मायेचा, प्रेमाचा. यामध्ये दुसरा कुठला हेतू सापडणे फारच कठीण आहे. वारकरी प्रेम आणि मायेच्या भुकेने पंढरपूरच्या दिशेने जाऊ लागतो, केवळ विठू माऊलीच्या ओढीने, त्या प्रेमाच्या भेटीसाठी. इथे वारी आपल्याला हे शिकवते की आपल्या आयुष्याच्या वारीत देखील असं कोणीतरी प्रेमाचे माणूस असावं, जिथे आपण केवळ प्रेमापोटी जावं, तेथे कुठलाच इतर उद्देश नसावा, असावा तर ते केवळ प्रेम. आपलं काम करतानाही आपल्या कामावर आपले तेवढेच प्रेम असावं, तर ते मनापासून केलं जातं.
माऊली किती वर्ष करताय सेवा लोकांची, वारकऱ्यांची? चौतीस वर्ष समितीला. किती लोक काम करतात समितीत? चाळीस. हा चालले का नाही काय? का आराम झोपत आहे फक्त? किती किलोमीटर चाललंय तू रे? हा तीन किलोमीटर फक्त. झोप झाली का? तू किती किलोमीटर चालली? तू किती किलोमीटर चालली?
मी तीन नाही जास्त
हा
चालले.
झोप झाली का तुमची? आज बारामतीच्या जवळपास पालखी आलेली आहे. तर बारामतीमधील सुप्रसिद्ध निवेदक तसेच व्हॉइस ऑफ किशोर म्हणून ओळखले जाणारे सय्यद साहेब आपल्या सोबत आहेत.
मैं हूँ झुम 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 झुमरू पकड़ घूमू बन के घुमरू, मैं ये प्यार का गीत सुनाता चला. मंजिल पे मेरी नजर, मैं दुनिया से बेखबर, बीती बात पे धूल उड़ाता चला. युडले बघा लुगा बघा ओ डिरडी ओ डिडे. यानंतर खरोखर या ठिकाणी भक्तिमय वातावरण आहे आणि पालखी सोहळा अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये पंढरपूरकडे चाललेला आहे. त्यामुळे एक भक्तिपर गीत रफी साहेबांचा या ठिकाणी मी गाण्याचा प्रयत्न करतोय. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. धन्यवाद.
Thank you Salim Sayyad sir, धन्यवाद.
धन धन्यवाद धन्यवाद. ओके.
आज
मी आळंदी देवाची गजानन विष्णू मंदिर ट्रस्टचा अध्यक्ष असून गेली पंचवीस वर्षे वारी करतो. आमच्या लोहगावच्या दिंडीत सामील आहे.
सकाळी साडेसातला इथं आलो, मटेरियल घाललं, गाड्या लावून घेतल्या, आचार्यांनी आंघोळ्या वगैरे केल्या, मग त्यांनी स्वयंपाकाची सुरुवात केली.
आज आज स्वयंपाकात जेवणात काय त्यांना?
आज बदल असा केला की सुकी मटकी केली भाजी म्हणून, भजी केली, डाळ, सांबर, पुरी, गुळवणी. आणि गावची बैल असल्यामुळं काही मुलं पालखीबरोबर आहे बैला संघ.
आम्ही समजा वाढतात दहा बारा लोक वाढतील.
हो हो, हा वीस पंचवीस लोक वाढली जातात.
कसं आपल्या कसं आपल्या गावची बैल दिंडीला जोडले ते आपल्या लोकांचं भाग्यच आहे.
हा लोक बाकी आहे म्हणून तो पोरं जवान पोरं सगळी बैलांच्या पाठीमागच आहे.
मी अरुण बबन तळेकर, लोहगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विने विनेकरी म्हणून सेवा करीत आहे. आज आमच्या सावतामाळी तरुण मंडळातर्फे बऱ्हाणपूर फाटा येथे दिंडी क्रमांक वीस लोहगाव यांच्याकरता दुपारच्या जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. ही परंपरा गेली वीस ते पंचवीस वर्ष अव्याहतपणे चालू आहे.
वारीच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल the Travellerला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनही जरूर प्रेस करा. धन्यवाद.